लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने राज्यातील विविध मतदारसंघातील इच्छुक उमेदवार हे तयारीला लागले आहेत. महायुतीची ताकद असलेल्या नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातून स्टँडिंग खासदार सुजय विखे पाटील यांनाच यंदाची उमेदवारी मिळणार असल्याचं जवळपास निश्चित आहे. परंतु दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आमदार निलेश लंके हे देखील या मतदारसंघाची निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहेत. याच निमित्ताने लंके पती पत्नींनी या मतदारसंघातील आपले दौरे वाढवले आहेत. महायुतीचा कोणीही उमेदवार मैदानात असला तरी देखील आम्ही ही निवडणूक लढणार असल्याचे लंकेंच्या पत्नी राणीताई लंके यांनी या अगोदर स्पष्ट केले आहे. परंतु हा मतदारसंघ महायुतीमधून भारतीय जनता पार्टीच्या वाट्याला जाणार असल्या कारणाने लंके हे बंडाच्या पावित्र्यात होते. अशातच दुसरीकडे निलेश लंके हे पुन्हा एकदा शरद पवार गटात परतणार अशा चर्चांना उधाण आले होते, परंतु वेळोवेळी या चर्चा हवेतच विरघळून गेल्या. त्यानंतर गेल्या आठवड्यात लंकेंच्या पारनेर विधानसभा मतदारसंघामध्ये त्यांनी केलेल्या विविध विकास कामांच्या अभिनंदन फ्लेक्सवर शरद पवारांचे फोटो झळकल्याने या चर्चा पुन्हा एकदा या निमित्ताने सुरू झाल्या. याचबरोबर नगर येथे श्री निलेश लंके प्रतिष्ठानने शिवस्वराज्य संभाजी या नाटकाचा प्रयोग आयोजित केला होता आणि विशेष म्हणजे या नाटकातील मुख्य कलाकाराच्या भूमिकेत शरद पवार गटाचे सध्याचे खासदार अमोल कोल्हे हे आहेत. त्यामुळे लंकेंचे पुन्हा एकदा पवार गटाशी सूत जुळलं आहे का असं सर्वांना वाटू लागले. या कार्यक्रमाच्या सांगता प्रसंगी देखील निलेश लंके यांनी पुन्हा एकदा शरद पवार गटात येत नगर दक्षिणमधून विजयाची तुतारी वाजवावी असे आवाहन अमोल कोल्हे यांनी केले. एकंदरीत या सर्व घडामोडीमुळे निलेश लंके हे शरद पवार गटात जातील अशी चर्चा सर्वत्र सुरू होती. अशातच काल सकाळी विविध वृत्तवाहिन्यांवर निलेश लंके हे आज शरद पवार गटात प्रवेश करणार अशा बातम्या सुरू झाल्या होत्या. लंकेंच्या या निर्णयामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाला ऐन निवडणुकीच्या तोंडावर धक्का बसल्याचे बोलू गेलं लागलं. तसेच त्यांच्या या निर्णयाबद्दल राजकीय स्तरातून देखील विविध अशा प्रतिक्रिया येताना दिसू लागल्या. त्यानंतर शरद पवार हे आपल्या पत्रकार परिषदेमध्ये स्वतः लंकेंच्या प्रवेशाबाबत वाच्यता करतील असे सर्वांना वाटत होते, परंतु असे न होता या उलट पत्रकारांनीच निलेश लंकेंच्या प्रवेशाबाबत शरद पवारांना प्रश्न केला असता या बातम्यांमध्ये काही दम नसून लंकेंच्या प्रवेशाबाबतची जी चर्चा सुरू आहे ती खोटी असून ती माध्यमांद्वारेच आपणाला समजल्याचे शरद पवारांनी या पत्रकार परिषदेमध्ये स्पष्ट केले. तर दुसरीकडे आमदार निलेश लंके यांनी देखील आपल्या प्रवेशाबाबतच्या बातम्यांचे समर्थन केले नाही. परंतु यानिमित्त एक प्रश्न असा तयार झाला की कोणतीही बातमी पूर्ण खात्रीदायक असल्याशिवाय ती वृत्तवाहिन्यांवरती दाखवली जात नाही. निलेश लंके यांच्या प्रवेशाची खात्रीदायक बातमी मिळाल्यानेच ती विविध प्रसार माध्यमांवर दाखवली गेली. अशातच प्रसार माध्यमांना खोटं ठरवत शरद पवारांनी याबद्दल युटर्न घेतल्याने शरद पवार हे याद्वारे काही वेगळी राजकीय खेळी खेळण्याचा प्रयत्न करतायत का असा प्रश्न या निमित्ताने तयार झाला आहे. खरं तर निलेश लंके यांनी शरद पवार यांची भेट घेतल्याचा पुरावा प्रसार माध्यमांना भेटल्यानेच त्यांनी याबद्दलचं वृत्त हे सगळीकडे प्रसारित केलं. लंके हे काल सकाळी पवारांच्या पुण्यातील मोदीबाग या निवासस्थानी गेले होते.
पवारांच्या बंगल्याच्या प्रवेश नोंदणी वहीत लंकेंच्या नावाची तसेच त्यांच्या गाडीच्या नंबरची नोंद असल्या कारणाने पवार लंके भेट झाल्याचं जवळपास निश्चित होते. अशातच लंकेंचा प्रवेश काही कारणास्तव पुढे ढकलला गेल्यानेच पवारांनी या वृत्ताचं खंडन केलं असावं. अन्यथा दुसऱ्या बाजूने विचार करायचा झाला तर निलेश लंकेंना शरद पवार गटात यावंसं वाटत असलं तरी देखील पवार हे निलेश लंके यांना पुन्हा एकदा आपल्या पक्षात घेण्यासाठी इच्छुक नसतील, त्यामुळेच या चर्चेत काही दम नाही असं ते म्हणाले असावेत. एकंदरीत याबद्दलचा सस्पेन्स कायम असून काही दिवसानंतरच यामागचं खरं काय आहे हे आपल्यासमोर येण्याची शक्यता आहे. परंतु कालची घटना पाहता महायुतीमधील बरेचसेच नेते हे सध्या अस्वस्थ असल्याचं या निमित्ताने जाणून येत आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीचे जागा वाटप अजून देखील पूर्ण झाले नसून या जागा वाटपानंतर बरेचसेच नेते नाराज होत पवारांच्या गटात परत येण्याची शक्यता असल्या कारणाने पवार एकत्रितपणे लंकेंसोबत अनेक नेत्यांचा आपल्या गटात प्रवेश करण्याच्या तयारीत असल्या कारणाने पवारांनी लंकेंचा प्रवेश लांबवल्याची शक्यता यातून दिसून येते. तर याविरुद्ध विचार करायला गेलं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या फुटीनंतर पक्ष सोडून गेलेल्या आमदारांबद्दल त्यांच्या त्यांच्या मतदारसंघामध्ये सध्याच्या घडीला प्रचंड असा रोष पाहायला मिळत आहे. तर याविरुद्ध शरद पवार यांच्याबद्दल सहानुभूतीचं वातावरण हे संपूर्ण राज्यात पाहायला मिळत आहे. अशातच लंकेंना परत घेतलं तर दलबदलू नेत्याला आपल्या पक्षात परत घेतल्या कारणाने त्याचा तोटा येत्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीच्या विविध उमेदवारांना होण्याची शक्यता दिसून येते. त्याच कारणाने शरद पवारांनी लंकेंचा प्रवेश नाकारला असल्याची शक्यता आहे. निलेश लंके लोकसभेसाठी इच्छुक असलेल्या नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचा विचार करायला गेलं तर लंकेंना मानणारा मोठा मतदार वर्ग या मतदारसंघात दिसून येतो. अशातच लंकेंना पुन्हा एकदा आपल्या पक्षात प्रवेश दिला तर या मतदारसंघामध्ये शरद पवार गटाची ताकद वाढलेली दिसून येईल. सध्या या मतदारसंघामध्ये शरद पवार गटाचे दोन आमदार आहेत. त्यामध्ये स्वतः रोहित पवार हे कर्जत जामखेडमधून तर प्राजक्त तनपुरे हे राहुरीमधून आमदार आहेत. अशातच लंकेंच्या प्रवेशामुळे अजून एक आमदार परतल्याने या मतदारसंघातील महाविकास आघाडीची ताकद ही वाढलेली दिसेल. असे असले तरी देखील ऐनवेळी पक्ष सोडून गेलेल्या लंकेंना पुन्हा एकदा पक्षात घेतले तर महाविकास आघाडीतील विविध नेते तसेच कार्यकर्ते नाराज होण्याची शक्यता आहे. या सर्व गोष्टींचा विचार करता पवार दुसऱ्या कोणाला तरी नगर दक्षिणच्या मैदानात उतरवण्यास इच्छुक असतील, जो लंकेंपेक्षा वरचढ ठरू शकतो असे त्यांना वाटते. एकूणच शरद पवारांच्या राजकारणाचा अंदाज आजपर्यंत कोणीच लावू शकलं नाही. पवार जे बोलतात अगदी त्याच विरुद्ध ते करतात, हा त्यांचा राजकीय इतिहास राहिला आहे. त्यामुळे लंकेंच्या बाबतीत देखील विरोधी पक्षाला गाफील ठेवण्याचा प्रयत्न यातून शरद पवार करण्याची शक्यता दिसून येते. दुसरीकडे लंकेंनी पवार गटात प्रवेश करण्याबाबतच्या बातम्यांचं खंडन केलं असलं तरी देखील गेल्या काही दिवसापासून त्यांच्या मतदारसंघातील वातावरण पाहता ते शरद पवार गटात येऊ पाहतायत आणि यामध्ये कोणती शंका नाहीये. त्याचबरोबर शरद पवार गटाचे खासदार अमोल कोल्हे यांच्याशी देखील त्यांचा स्नेह अलीकडे चांगलाच वाढलेला दिसत आहे. त्याचाच प्रत्यय म्हणून काल देखील दुपारी त्यांनी खासदार अमोल कोल्हे यांची भेट घेतली होती.
तसेच पारनेर मतदारसंघातील त्यांच्या कार्यकर्त्यांची देखील आपण पुन्हा एकदा शरद पवार गटात जाऊ अशी इच्छा असल्याकारणाने आज ना उद्या लंके हे शरद पवार गटात येतील यात कोणती शंका नाहीये, परंतु त्यांच्या प्रवेशाला कधी मुहूर्त सापडतोय हे शरद पवारांनाच माहीत. एकूणच येणाऱ्या भविष्यकाळात निलेश लंके हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोडत शरद पवार गटात येतील का याबद्दल आपल्याला काय वाटतं हे आपण आम्हाला नक्की कळवा. आणि हा संपूर्ण व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.